वय त्र्याहत्तर वर्षे, राहणार नागपूर, यांना कावीळ झाली होती म्हणून यांनी उपचार सुरू केले.
मला एक वर्षापूर्वी म्हणजे मागच्या वर्षी असा कावीळचा त्रास झाला होता, कावीळ झाला होता.
परंतु उपचारानंतर त्यांच्या तब्येतीत काहीच फरक पडला नव्हता.
एकदम विकनेस यायला लागला हळूहळू आणि त्यांचं जेवण पण कमी झालं. त्याच्यानंतर त्यांच्या पायावरती पोटावरती सूज वाढायला लागली आणि एक दिवस तर त्यांना इतका अशक्तपणा आला की ते उठून बसू पण नव्हते शकत.
यानंतर त्यांनी तज्ज्ञांकडे तपासणी केली असता त्यांना liver cirrhosis झाल्याचे सांगितले.
treatment करत असताना ते कावीळ नसून ॲक्च्युली लिव्हरशी संबंधित आहे असं निदर्शनात आलं.
त्यांच्या पोटात जास्त प्रमाणात पाणी होत होते, त्यामुळे त्यांचे पोट खूप प्रमाणात फुगायचे. जवळपास एक ते दीड महिना उपचार घेतले, परंतु त्यांच्या तब्येतीत सुधारणा होण्याऐवजी जास्तच बिघडत चाललेली. त्यांचे बिलीरुबिन चार पूर्णांक शेहेचाळीस इतके वाढले होते, तर प्लेटलेट्स बासष्ट हजार पर्यंत कमी आल्या होत्या. तज्ज्ञांनी त्यांना liver ट्रान्सप्लांट शिवाय कोणताही पर्याय नसल्याचे सांगितले होते. त्यांचे त्वरित liver ट्रान्सप्लांट नाही केले तर त्यांच्या पुढील आयुष्याची शाश्वती नसल्याचे सांगितले होते.
डॉक्टरांची अशी असे हे म्हणणे होते की यांना liver cirrhosis हा आजार झालेला आहे आणि liver cirrhosis या आजारावरती फक्त liver ट्रान्सप्लांट करणे हाच एक पर्याय उरलेला असतो.
परंतु रुग्णांचे वय जास्त असल्याकारणाने त्यांचे ऑपरेशन केले तर ते ऑपरेशन सक्सेस होईल की नाही याची शाश्वती नव्हती. अशा द्विधा अवस्थेत त्यांच्या कुटुंबियांनी ऑपरेशन न करण्याचा निर्णय घेतला. परंतु modern homeopathy मध्ये liver cirrhosis या आजारावर विना ऑपरेशन उपचार होऊ शकतात असे कळल्याबरोबर त्यांच्या कुटुंबियांनी लगेचच modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले.
साहेबांचा पत्ता मिळाला. मग साहेबांच्या प पत्ता मिळाल्यानंतर त्यांचं औषध सुरू केलं, त्याच्यामुळे मला बराचसा फायदा झाला.
Modern homeopathy चे उपचार सुरू केल्यानंतर अगदी पंधरा दिवसांतच त्यांना फरक पडू लागला.
एका महिन्यामध्येच त्यांना रिकवर व्हायला लागले. ते हळूहळू सूज गेली, त्यांचं जेवण वाढलं आणि अशक्तपणा पण गेला. त्यांचा चेहरा वगैरे म्हणजे अगदी छान दिसायला लागला. ते या औषधामुळे आम्हाला एकदम फायदा झाला. आणि जे ट्रान्सफर करायचं होतं kidney चं, ते liver चं, ते म्हणजे करावंच नाही लागलं आम्हाला.
त्यांची कावीळही कमी झाली. त्यांचे बिलीरुबिन शून्य पूर्णांक अठ्ठ्याण्णव इतक्या प्रमाणात कमी झाले. त्यांच्या पोटात पाणी होणे बंद झाले. एक वर्षाच्या उपचारानंतर त्यांना आजपर्यंत कुठेही ॲडमिट व्हावे लागले नाही.
पायाची अंगावरची सूज उतरली, पायाची सूज उतरली, चालायला लागलो, पोटाचा भार कमी झाला.
त्यांचे प्लेटलेट्स शहाण्णव हजार पर्यंत वाढले. त्यांना liver cirrhosis हा आजार बरा झाल्याचे दिसून आले आहे.
ट्रान्सप्लांट न करतासुद्धा या आजारावरती खूप चांगल्या पद्धतीने औषध घेऊन पेशंट रिकवर होऊ शकतात, हे एक खूप महत्त्वाची बाब या ठिकाणी आम्हाला लक्षात आली. औषध घेत असताना कुठल्याही पद्धतीचा त्रास जाणवत नाही आणि अगदी सरळ सोप्या पद्धतीने औषध घेता येतं, त्यासाठी कुठेही हॉस्पिटलाइज व्हायची गरज भासत नाही.
यांना कोणताही त्रास होत नसून ते modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.